मंडळी, अजित पवार जाण्याने आज महाराष्ट्र हा शोकसागरात बुडाला आहे. पवार कुटुंबावरती आज दुःखाचा डोंगर आहे. ह्या दुःखाच्या डोंगरात सर्व महाराष्ट्र आज त्यांच्याकडे पाहून आज रडत आहे. आणि राजकारण हे किती वाईट वांगाळ आहे हे अजित पवारांनी सांगितलं होतं. मंडळी, अजित पवार जाऊन फक्त 2 दिवस झाले होते. त्यांची हस्ती ही मात्र विसर्जनही केली नव्हती. त्यांना 10 दिवसही झाले नव्हते. पूर्ण 10 दिवस झाल्यानंतर हिंदू धर्मानुसार सर्व प्रक्रिया झाल्यानंतर सर्व कार्यक्रम हे पार पाडावे लागतात. परंतु छगन भुजबळ, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल हे तीन नेते असे होते. मंडळी, या तीन नेत्यांना अजित पवार यांनी बाजूला केलेलं होतं. तुम्हाला माहीत असावं, जेव्हा निवडणूक झाली, निकाल लागला, तेव्हा मात्र छगन भुजबळ यांना अजित पवारांनी बाजूला केलं होतं. तर ते धनंजय मुंडे हे सरपंच देशमुख यांच्या हत्यापासून धनंजय मुंडे यांना त्यांनी बाजूला फेकलं होतं. तर मंडळी, हे प्रफुल्ल पटेल जास्त ॲक्टिव्हही नव्हते आणि आज मात्र 2 दिवस जाऊन आणि 2 दिवस गेल्यानंतर हे नेते पडद्याआड हे मात्र राजकारण करत होते, कारण यांना यांचं राजकीय भविष्य हे टिकवायचं होतं. सुमित्रा पवार यांना त्यांनी हाताखाली धरून उपमुख्यमंत्री पद तुमच्याकडे राहू द्या असं त्यांना सांगितलं गेलं आणि मात्र हे तीन नेते मनाचा कारभार घेऊन पडद्यामागं स्वतःची डाळ शिजत होते. ना शरद पवार, ना सुप्रिया सुळे, ना रोहित पवार यांनी त्यांचा ठराव घेतला आणि आपली पोळी हे तीन नेते भाजत होते. आज या तिघांवर मात्र महाराष्ट्र संतापाची लाट उसळली आहे. या तिघांना पक्षातून हाकला, यांना काही अक्कल आहे का? आज पवार कुटुंब हे आणि अजित पवारांचा दहावं देखील झालं नाही आणि हे तीन नेते मात्र आज स्वतःची पोळी भाजवण्यासाठी हे असे कट कारस्थान का करत होते, हाच पवार कुटुंबाने त्यांना प्रश्न विचारला आहे. त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्हाला यांनी न विचारता असं का केलं? आज अजित पवारांची हस्ती आहे आणि या हस्तीला आज एकही नेता उपस्थित नाही, असा देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. मग एवढी घाई गडबडी कशासाठी आणि का करतात, असा प्रश्न आज पवार कुटुंबांनी त्या तिघांना देखील विचारला. परंतु मंडळी, ही कटकारस्थान असं होतं की अजित पवार गट, शरद पवार गट जर एक झाला तर जयंत पाटील, तात टोपे हे जर या सगळं विलिनीकरण झाल्यानंतर हे मोठ्या पदावरती जाऊ शकतात आणि आपल्याला कवडीचीही किंमत राहणार नाही, असाच या छगन भुजबळ, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल यांना वाटत असावं, असं आज महाराष्ट्रभर त्यांच्यावरती टीका केली जात आहे. आता या तिघांना पक्षातून हाकलून काढा. पवार कुटुंब आणि महाराष्ट्र एकीकडे शोककाळ करत आहे आणि हे तीन मंडळी मात्र पडद्यामागून अजित पवारांचे एवढे जवळचे होते. अजित पवार जाण्याचे यांना दुःख आहे का नाही, असा देखील आता प्रश्न पडला आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की खरोखरच आज जर बघितलं छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे अजित पवार आणि शरद पवारांनी कायमची बाजूला ठेवले होते. म्हणजेच यांना मनावासच स्थान नव्हतं आणि आज हे राष्ट्रवादी चालवण्याचं हे आज आमिष आणि पुढे होऊन करत आहेत. फक्त एवढंच की स्वतःला पद आणि स्वतःचा पक्ष असल्यासारखं अजित पवार गेले फक्त 2 दिवस झालं आणि ही मंडळी आता ऍक्टिव्ह झाली, मड्यावरचं लोणी खाणारी झाली, अशी संतापाची लाट आज सोशल मीडियावरती व्यक्त केली जात आहे. मंडळी, सांगण्याचा उद्देश फक्त एकच आहे की अजित पवारांचे हे एवढे जवळचे कार्यकर्ते होते, ना हे त्यांच्या हस्तीला आले, ना अजितदादांचं त्यांनी दावं होऊन दिलं आणि आता मात्र पुढाकार घेऊन सुमित्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करा असं ही मंडळी सांगत आहे. कारण हे विलिनीकरण झालं तर रोहित पवार, जयंत पाटील आणि इतर मान्यवर हे जर समोर आले तर आपलं राजकीय करिअर संपेल असं यांच्या मनामध्ये नक्कीच भीती असणार असं वाटत आहे. तर मंडळी, तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.